हे बघा, निक्या जेवलास का?
देव.
काय खाल्लं?
बाकी काव बाकी.
कशाचं भाकरी?
हा.
कालवण कशाचं?
वाय.
वांग.
हा वाय बाकी.
अजून काय खाल्लंस?
बा.
भात.
हा.
अजून?
आमटी खाई.
कशाची आमटी?
हा.
कशाची?
भाजी.
कशाची भाजी?
वाय.
वांग.
हा हा बाय.
आमटी पण वांग्याची आणि भाजी पण वांग्याचीच.
हा बाकी भात.
लबाडा.
हा.
हा, खोटं सांगतोस ना? मग काय खाल्लं सांग, खरं सांग.
हा. हा बाकी.
हां.
सहा.
हां.
आमटी बाकी.
आमटी भात.
हा.
आणि हं, चपाती पण.
चप्पा. सहा बा. हा.
चहा.
हा.
अजून?
आंबी.
आणि एक मम्मी कुठं आहे?
हा.
मम्मी कामाला का कुठं?
मामी कावा. हा. हा गावा पावा.
गावात.
चाची मामी पिया.
चाची, मामी, मम्मी, पिया.
हा. हा.
आणि म्हातारी?
हा.
म्हातारी काय करते?
हाय. कामा.
काय?
आमच्या कामा.
हां, कामाला.
हा बाकी आमच्या.
काय करायला? हां.
हा.
आणि पप्पा?
हा.
पप्पा?
पापा कामाई. माय पापा. हाय.
पप्पाला.
हा मामी पापा.
पप्पाला.
हा मामी पापा माई.
हे मम्मी, मम्मी मारती पप्पाला.
हा मामी. हा पापा मामी. हा.
अरे देवा, थांब, तुझं नाव सांगते आता मी पप्पाला. तुझं नाव सांगू? तुझं नाव सांगू का पप्पाला? सांगते की.
<laughs> नाही.
सांगते सांगते. सांगते, तुझं नाव सांगणार आहे पप्पाला.
हा.
म्हणून मला निक्या येऊन सांगतो हां की मम्मी मारते पप्पाला.
नाही. हा.
सांगू? सांगणार आहे मी, आहे ना? आणि गावात गेला नास?
हा.
गावात बाळू मामाला?
बाबा.
हां, बाळू मामाला गेलास का?
हा. नामा इके साग्या.
सांगली.
बाबा इके आमचा.
हां.
हा बाबाशी.
परवा दिवशी काय आहे?
हा बाबा. मी हाव बाबा.
बाळू मामा कुठं आहे?
हा मी एक साय.
सांगलीला.
हा साय.
काय आहे?
बाबा.
बाळू मामाचं काय आहे तिकडं? काय आहे?
चामन पोहे. सहा बाप.
रात्री तू गेलेलास का आरतीला?
हा नाव. हा ते.
गेलेलास?
हा बाबा.
आणि
हा.
कोंबडी.
हा.
कोंबडी कोंबडी उड्या मारते कोंबडी. आणि अण्णा गेला का मुंबईला?
हा.
अण्णा कुठे गेलाय?
हा नाही. हाय.
घरात.
गपी.
तू सकाळी म्हणलास की गेला मामाच्या गावाला.
हा. गावा.
हं?
हा.
अण्णा?
हा ना.
वहिनी?
मी या मामा की आता हा ना.
मग अण्णा गेला नाही मामाकडे?
हा.
कोंबड्या. आणि ही कसं मामा कसा नसतो मामा?
मामी.
मामी.
<laughs> मामी माकना.
दाखव की कशी नसती मामी.
हा. मामी मामी मामी. बापू.
आणि मामा?
हा.
मामा?
मामा मी नाही.
आणि बाकू बाकू बाकू.
या.
अशी ना होय.
मामी. हा, बस.
मग बाकून बोलवलं नाही तुला जेवायला?
हा.
बायकोनं?
बापू.
नाही?
नाही.
का का?
<laughs>
काय बनवलंय?
मामी बाबा आई.
आले?
नाही.
कुठे आहे मामी?
नाही.
मग बकरं कापलंय का?
दीदी बाय. नाही.
नाही? मग काय आणलंय?
हा.
काय आणलंय?
बाय.
भाजी?
हा.
कशाची भाजी? कशाची आणली मामीनं?
<laughs> काय मामी?
हा?
हा. हा.
कुठे निघालास?
नाही.
हा, जा.
हा.
जा. लय हुशार आहे, लय हुशार आहे. ह्याला काहीच हे कर म्हणजे समजतं त्याला सगळं, पण बोलता येत नाही व्यवस्थित. त्याला शाळेत घातला होता, पण आता तर सुट्टी आहे, आता बंद झाली त्याची शाळा. खूप हुशार आहे. Bye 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 कर.
बाय.